आपण सगळेच जण अर्थातच कविवर्य अशोक बागवे सर यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहात. बागवे सरांबद्दल बोलण्यासाठी खरं तर माझी प्रतिभा, माझे शब्द आणि माझी वाणी खूपच लहान आहे. त्यामुळे त्यांचा परिचय करून देताना, त्यांच्याबद्दल बोलताना मी माझ्या मदतीला शब्द घेत आहे ते अशोक समेळ, ज्येष्ठ नाट्यकर्मी अशोक समेळ आणि यांचे. त्यांचा सन्मान करताना, बागवे सरांचा सन्मान करताना समेळ सर असं म्हणाले होते की महाराष्ट्राच्या कविकुळातील थोर ऋषी विवा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्याकडे पंचमहाभूतांना कवेत घेण्याची ताकद होती. तीच ताकद मला कविवर्य अशोक बागवे यांच्यात दिसते आणि त्यांचा मला विलक्षण अभिमान आहे. असं एक साहित्य क्षेत्रातलं, साहित्याच्या प्रांगणातलं एक आधारवड म्हणजे अर्थातच आमचे कवी अशोक बागवे सर. आलम, गर्द निळा गगनझुला, मंदिर हा गझल संग्रह असे त्यांचे तब्बल 27 काव्यसंग्रह आजतागायत प्रकाशित झालेले आहेत. 4 ललित गद्य पुस्तकं प्रकाशित आहेत. त्या व्यतिरिक्त सरांनी संपादित केलेली पुस्तकं आहेत आणि कित्येक काव्यसंग्रहांना, कित्येक पुस्तकांना सरांची प्रस्तावना लाभलेली आहे. सरांनी एकांकिका लेखनही केलेलं आहे आणि विशेष म्हणजे INT, उन्मेष यासारख्या एक प्रतिष्ठित एकांकिका स्पर्धांमध्ये सरांच्या एकांकिका या उत्कृष्ट ठरलेल्या आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमंत्रित कवी संमेलनाचं अध्यक्षपदही सरांनी भूषवलेलं आहे. खूप मोठं देणं सरांनी आपल्या मराठी साहित्याला आणि मराठी वाचकांना आणि मराठी भाषकांना दिलेलं आहे. मी सरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करते आणि सरांना इथे बोलण्याची विनंती करते.
कारण मी शिक्षक होतो, प्राध्यापक होतो. शेवटच्या बेंचवरचा मुलगा जर जास्त मान डोलवत असेल तर समजायचं तो इथे नाही, तो पाळीवर आहे. तर मगापासून मला सभागृह इतकं छान वाटतंय, म्हणजे इतके ममत्वाने सगळे बसलेले आहेत. त्याच्यामध्ये माया आहे, ममता आहे, प्रेम आहे. आणि एका माणसावर इतकं प्रेम करणारी माणसं तिथेच असतात जिथे आमच्या आप्पांचं सांस्कृतिक माहेर असतं. विरार आणि वसई आमच्या आप्पांचं, आजीव पाटलांना माहिती असेल, मी हजार वेळा आलो इकडे वसईने विरारमध्ये. याचं कारण इथली माणसं फार ममत्व देतात. म्हणजे यानंतर मला जेवण देणार आहे प्रकाश पाटील, ही गोष्ट वेगळी.
पण ही माणसं मायेनं जोडलेली असतात आणि त्यामुळे यांचं पुस्तक मी वाचल्यानंतर मी प्रेमात पडलोच. कारण सकाळी उठल्यावर व्हॉट्सअपवर बरेच जण गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग करतात, एकही शुभप्रभात लिहित नाही. सगळे गुड मॉर्निंग, सगळे थेम्स नदीच्या काठावर जन्माला आलेले असं वाटतं मला. तर अशा या सगळ्या काय म्हणतात त्याला की चुकीच्या दुनियेमध्ये इतकी चांगली माणसं मिळणं, इतका चांगला समारंभ होणं आणि त्याचा एक कणा इथे असणं आणि त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल. जी माणसं उगाचच नको असलेली भाषा घेऊन वापरतात ना, ती माणसं खोटी आहेत असं समजायचं. आई जशी सरळ म्हणते ना, आई असं म्हणते का, ये बरं का राजपुत्र, तुला भोजन वाढू का, तो पळेल दरवाजातनं. आई काय म्हणते, कार्ट्या गीळ. कार्ट्या गीळ सारखं सुंदर वाक्य या जगात दुसरं कुठलं नाही. मी तुम्हाला सांगतो. हा जो प्रांजळपणा आहे, हा प्रांजळपणा यांच्या लेखनात आहे. आणि इथे सगळीच प्रांजळ माणसं आहेत. म्हणजे दोन सतीश, हे म्हणाले सतीश म्हणजे इतकं गोड व्यक्तिमत्व असतं, तर माझा गुलाबजामच झालाय, इकडे सतीश इकडे सतीश, मी काय करू. हा एक सुंदर आमचा गीतेश एवढा आहे, त्याला लहानपणापासून पाहिलेला आहे, तेव्हापासून बेशिस्त नसलेला असा असा. कारण काय माहितीये का, आपल्याला ना होकार करण्यापेक्षा दोन नकारार्थी वाक्य वापरली ना लोकांना बरं वाटतं, असं असतं. आणि ह्या आता गेल्या 20 दिवसात तुम्ही पाहिलं असेल काय धुमाकूळ चाललेला आहे. अशा वातावरणामध्ये कुठेतरी मन शांत व्हावं असा समारंभ विरारला तुम्ही मला दिल्याबद्दल मी तुमचा उपकृत आहे असं मी सांगतो. मी सुद्धा शिक्षकच, पण काय असतं, प्राथमिक किंवा हायस्कूलच्या शिक्षकांकडे मातीचे गोळे असतात आणि आम्ही कॉलेजला शिकवतो तिथे सिमेंटचे गोळे येतात, एवढंच फरक. हां, तर ते जे शिक्षक असतात त्या शिक्षकांची एक गोष्ट सांगतो. म्हणजे माझी शिक्षकाची व्याख्या अशी आहे, जो मुलांना शिकवताना स्वतः शिकतो त्याला शिक्षक म्हणतात. हे तुम्ही सांगतो लक्षात घ्या. नाही तर काही शिक्षकांना वाटतं आता आम्ही काय शिकायचं, अरे पण त्याच्या डोळ्यात बघा, तुम्ही शिकवलेलं प्रतिबिंब त्याच्या डोळ्यातून पुन्हा तुमच्या डोळ्यात येतं, त्यावेळी तुम्ही पण उजळता, त्याला शिक्षक म्हणतात. आणि मला ना नेहमी पहिलं काय बघत असेल माहिती आहे, मी पुस्तक हातात घेतल्यानंतर नाव.
सगळ्यात कठीण गोष्ट लेखकाची ही आहे की स्वतःच्या पुस्तकाला नाव ठेवणे. ते ज्याला जमतं तो आद्य लेखक. कारण काय, नाही तर लोक ठेवतात. त्यामुळे नाव ठेवणं, हे नाव इतकं सुंदर ठेवलंय हो. मला तुकाराम महाराजांचं वाक्य आठवलं याच्यामध्ये, अनुभवे अंतरी जैसे. मला एक त्यांचा अभंग आठवला आणि त्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जे काही आहे ते या सगळ्या पुस्तकात आहे. म्हणजे आई आमची नेहमी म्हणायची, खरं म्हणजे ना सगळे टीकाकार सगळे तत्वज्ञ ना घरातच असतात, आपण उगाचच बाहेर शोधायला जातो. म्हणजे बरेचसे आमचे प्राध्यापक, हां, the spontaneous overflow of powerful feeling recollected in tranquillity. कोणी म्हटलंय वर्ड्सवर्थ नाही, वर्ड्सवर्थ कुठला, बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहतो काय? नाही ना, तिकडच्या जमिनीत. हां, अरे पण त्याला हे माहिती नाही, तुकाराम महाराजाने त्याच्या अगोदर सांगितलंय, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिताये परी आवरेना. हे काय आहे? अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिताये परी आवरेना, न लागे सांगावा चंदना परिमळ, वनस्पती मेळ हाकारुनी. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, लपविता खरे येत नाही. आता ही व्याख्या कवितेची किंवा लेखनाची व्याख्या नाही असं तुम्हाला वाटतं? लपविता खरे येत नाही, जे अंतरात आहे. त्यामुळे माझी आई म्हणायची, पोटात राहत नाही ते ओठात येतं. याच्या इतकी सुंदर व्याख्या कुठली आहे मला सांगा. इतकी सुंदर व्याख्या आहे ही सगळी. तर सगळं आपल्याकडे आहे, पण आपण उगाच बाहेर शोधायला जातो आणि मग आपण खिडकीतून बघतो, त्यावेळी आपला आभाळ खिडकी एवढं आपण कळतो आणि नंतर बाहेर जाऊन म्हणतो आभाळ एवढं मोठं आहे, पण तुम्ही केलं खिडकी एवढं, बरोबर की नाही? तर हे ज्याला कळतं ना त्याला लेखक म्हणतात. अनुभवे अनुभवे अंतरी जैसे. आता हे लक्षात घ्या ना, अनुभव म्हणजे काय? आपण ना शब्दांकडे बघतच नाही, नको ते उच्चार करणारे लोक असतात. तर अनुभव जे घडलेलं आहे ते पुन्हा घडल्यासारखं वाटतं किंवा घडलेलं दिसतं, आणि ते ज्याला दिसतं त्याला लेखक म्हणतात. कळलं की नाही? आपल्याला अनुभव कधी पण येतो. अनुभव अंतरी सगळ्यात सुंदर शब्द आहे मनाला. मन आहे, चित्त आहे, काय माहित आहे का, आपल्याकडे समानार्थी शब्द ना चुकीचे शिकवले जातात. शिक्षकांबद्दल मला फार जिव्हाळा आहे, पण काही काही शिक्षक हे स्वतःच शिशु वर्गात असतात. हां, कारण काय माहिती आहे का, आता समजा की आपण चेहऱ्याला काय म्हणतो, चेहरा, तुंड, मुख, तोंड, चर्या, आनन आणि काय असेल ते थोबाड, बरोबर की नाही?
पण थोबाड कुठे वापरायचं आणि मुखकमल कुठे वापरायचं हे कळलं पाहिजे ना शिक्षकाला. आता समजा आम्ही कॉलेजमध्ये असताना एखादी सुंदर मुलगी आली, त्यावेळी प्रत्येक मुलगी सुंदर वाटायची. तर ती आली तर आम्ही असं म्हणायचो, वा वा तुझं थोबाड खूप सुंदर आहे. तुम्ही तिथे सांगाल का? तुम्ही तिने जर तुमचे थोबाड आणि त्यांची चप्पल एकत्र केली आणि त्यांचे जर मिलन झाले, हा, तर थोबाड तिथे वापरता येणार नाही. मग तुम्ही समजावू शकत नाही. थोबाड म्हणजे चेहरा नाही का? थोबाड म्हणजे म्हणजे कुठला शब्द कुठे वापरावा हे स्वतः लेखकाला कळलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, एखाद्याला राग आला समजा असा, तर तिथे बरोबर आहे बघा, तिथे तुम्ही असं नाही म्हणणार तुझ्या मुखकमलात ठेवून देईन. तो राग आलेला पण जाणार, रागवला समोरचा पण हसायला लागणार. तिथे थोबाडात देईन, ते थोबाडात देईन, ते द्यायच्या आधी लागतं. ही मराठी भाषेचं सौंदर्य आहे. आणि हे तुम्हाला ज्यावेळी कळेल, म्हणजे मन वेगळं, चित्त वेगळं, अंतःकरण वेगळं आणि अंतरंग वेगळं. ते अंतरी म्हणजे अंतरंग. अंतरंग याचा अर्थ असा की जगातला सगळ्यात श्रेष्ठ रंग जर कुठला असेल तर अंतरंग आहे, नेरोलॅक पेंट नाही. तुमच्या असं लक्षात येईल. आता तुम्हाला एक गंमत सांगतो, शिक्षक असल्यामुळे आणि चांगलं शिक्षक असल्यामुळे, की बाबा अंतरंग शब्द डोळ्यासमोर आणा. अंतरंग बघा, त्याच्या अक्षराकडे बघा. पहिला अक्षर आणि शेवटचं अक्षर हे जर एकत्र केलं तर अंग होतं. शेवटची दोन अक्षर एकत्र केली की रंग होतं. शेवटची तीन अक्षरं एकत्र केली की तरंग होतं. आणि पहिली दोन केली की अंत होतं. आता माझी व्याख्या अशी आहे की अंगातले रंग आणि तरंग यांचा जिथे अंत होतो त्याला अंतरंग म्हणतात. आणि हे आपल्याला दृष्टिकोन देतं. हे समानार्थी शब्द देत नाहीत, लेखक देतात. अनुभवी अंतरी जैसे, मी जसं हे अंतरंगी अनुभवलेलं आहे जैसे तैसे तुम्ही पहा, असं यांना सांगायचं आहे. कळलं? आणि म्हणून वाचन महत्वाचं आहे, म्हणून वाचायचं असतं. एका ठिकाणी मला विचारलं होतं, लेखक कोणाला म्हणतात? म्हटलं पुस्तकं वाचतो त्याला वाचक म्हणतात, पण जो माणूस वाचतो त्याला लेखक म्हणतात. ते माणूस वाचण्याची जी कला आहे ती या माणसाकडे आहे. आणि याने फार उशिरा, जरा पाणी दे, उशिरा का लिहिलं मला कळत नाही. आता फेसबुकवर एवढे we have to face it, काय करणार नाही.
तोंडाला फेस येतो. हे अंगठे एकलव्य लोक एवढे एवढे लोक किंवा थम्सअपचे पुरस्कर्ते असतात, तर ते एवढा चांगला माणूस एवढा उशिरा लिहितो म्हणजे माझ्या असं लक्षात आलं की प्रगल्भ वयात लिहिलेलंच अंतिम राहतं. लक्षात ठेवा, जे आपण सुरुवातीला लिहितो ना त्यापेक्षा प्रगल्भ विचार, प्रगल्भ लिखाण सगळ्यात महत्त्वाचं असतं. वयाचा संबंध नाही खरं म्हणजे लिखाणाला. म्हणजे एकाच वेळी ज्ञानेश्वरांनी 16व्या वर्षी देखील ज्ञानेश्वरी सांगितली आणि त्याच वेळी तुकाराम महाराज वयाने मोठे होते, असं काही नाही आहे. पण या माणसाला सांगा असं वाटतं, राहत नाही. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी असतं. आणि म्हणून हे नाव मला फार आवडलं. नावापासून आपण का सुरुवात करतो? बरेच लोक असे घेतात ना पुस्तकं, मला फार राग येतो सांगतो, असे घेतात मध्येच उघडतो, अरे हो थांब जरा, हां पहिलं बघूया आपण असं, हां नंतर का कोणी लिहिलंय बघूया, त्यानंतर प्रकाशक कोण आहे बघूया, त्यानंतर कुठल्या दिनांकात सुरू झाले बघूया, प्रत्येक अक्षर अक्षर वाचूया ना. काय काय लोक असं म्हणतात की मी जेवल्यानंतर पुस्तक घेतलं आणि 2 तासात संपवलं. मी म्हटलं तू संपलास, पुस्तक नाही संपलं. पुस्तक ही गोष्ट अशी नाहीच आहे की जी संपून जाईल, ती तुम्हाला रेंगाळत राहिली पाहिजे. हे ज्ञान आहे, हे अक्षर आहे. अक्षर म्हणजे ज्याचा क्षर होत नाही, जे संपत नाही, ज्याचा नाश होत नाही, त्याला अक्षर असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून हे अक्षर वाङ्मय मला त्यातला तर सगळं मी वाचून नाही दाखवणार, नाही पुस्तक कोणी घेणार नाही, त्यामुळे सगळं कोणी वाचून दाखवू नये. त्यातलं काय इल्लम आहे तेवढं सांगावं. आता अनुभव अंतरी जैसे, मी तुमच्या असं लक्षात येईल, तुम्हाला सांगतो काय बुवा साहित्याची काय व्याख्या बरेच जण करतात. व्याख्या खरं अव्याख्याय आहे. अव्याख्येय याचा अर्थ ईश्वराची व्याख्या करता येत नाही, कारण तो चराचरात एवढा आहे की तुम्ही काय व्याख्या करणार त्याची. तसं वाङ्मयाची कोणी व्याख्या करू नये, ते अनुभवावं म्हणून अनुभव अंतरी जैसे. लक्षात घ्या, व्याख्यामध्ये कोण बसतात माहित आहे? ज्यांना तत्वज्ञान फार आवडतं, उगाचच ते सांग, कारण रसिक हा लेखकापेक्षा मोठा आहे, कारण रस रसिकामध्ये आहे, लेखकात नाही. तुमच्या असं लक्षात घ्या, रसिक आहे म्हणून लेखक आहे, कारण तो रस आहे तिकडे आणि तो रसिक त्याला म्हटलेला आहे. आणि म्हणून विनोबा भावेंनी ज्यावेळी एक गोष्ट सांगितली ना, आपण वाचन इतकं कमी झालं ना आपलं, विनोबा भावेंबरोबर आम्ही पोचलेलो होतो, श्यामच्या आईवर जसं आम्ही पोचलोय ना, विनोबा भावेंनी एक फार सुंदर गोष्ट सांगितली होती. तुम्हाला लांबून असा मी एक पांढरा खडा दाखवला आणि विचारलं, ही खडी साखर आहे की तुरटी आहे?
दिसायला सारखे, म्हणजे वरवरचं रूप बघू नये. बघा, सुरू झालं चिंतन. वरवरच्या रूपाने काही कळत नाही, लांबून तुरटी आणि खडीसाखर सारखी दिसते. तर विनोबा भावे म्हणाले, हे गोड आहे काय आहे, तुरटी आहे की साखर आहे सांगा. तर त्यातला एक विद्यार्थी होता, तो फार चतुर होता. तो म्हणाला, जोपर्यंत जिभेवर येत नाही ना तोपर्यंत त्याची गोडी गोड आहे की तुरट आहे हे कळणार नाही. विनोबा भावे म्हणाला, बघ, जिभेवर आल्याशिवाय कुठली गोडी कळत नाही, याचा अर्थ रस जिभेमध्ये आहे, पदार्थात नाही, पदार्थात नाही. त्यामुळे रस हा रस समोर आहे आणि म्हणून तो पदार्थात नसतो. गुलाबाला गुलाब म्हटलंय, कोणी म्हटलं? गुलाबाला माहित आहे? कावळ्याला कावळा म्हणतात, कावळ्याला माहित आहे मी कावळा आहे? नाही. वाघाला वाघ म्हटलं, वाघाला कुठे माहित आहे हा वाघासारखा शूर आहे? वाघाला कुठे माहित आहे माझ्यासारखा शूर आहे? त्यामुळे माणसाचं जे चित्त आहे ते चित्त एवढं एवढं मोठं विवर आहे ना, माणसाच्या मना इतकं जगात कुठेही मोठं विवर नाही, कुठलंही विवर नाही. आणि त्यात असंख्य गोष्टी आहेत, असंख्य गोष्टी आहेत. प्रत्येक जण लिहू शकतो इथला, तुम्हाला लक्षात ठेवून. तुम्ही लिहित नाही म्हणून यांचा सत्कार झालाय, लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्यामध्ये ती उर्मी आहे, फक्त आपण ती उर्मी थांबलेली आहे. हा, उर्मी ही सगळ्यात महत्वाची आहे. त्यांना या काही त्यांच्या उतारवयात उर्मी सापडली, त्या उर्मीचं त्यांनी हे सगळं विवेचन केलं. आणि म्हणून सतीश म्हणाला त्याप्रमाणे एक नाही अनेक पुस्तकं तुम्ही लिहायला पाहिजे. आता बास झालं शिक्षक बिक्षक कोणाला शिकवायचं नाही, आपण लिहिणं हे सगळ्यात मोठं शिक्षण आहे. आणि म्हणून शेवटचं गमक सांगतो आणि मी थांबतो, खूप वेळ झालेला आहे. आम्ही मगाशी मुद्दाम तिला सांगितलं की सांग, मी शेवटी आलो तर तुम्ही रागावला असेल, हे काय स्वतःला मोठे प्रमुख पाहुणे समजतात काय, एवढे लेट वगैरे आले नाही, आमचा दोष नाही. खड्डे कुठले आणि रस्ता कुठला हेच कळत नाही येताना. जसं डोंबिवलीमध्ये दोन चपला वापरतात, एक खड्ड्यात चालायची, एक रस्त्याने चालायची. हा, हे डोंबिवलीत पण मी बोललो, त्यांना पटलं. तर त्या रस्त्यामुळे सगळं खराब झालं. आणि ते रस्ते वर रस्ता नसेल तर मार्ग कसा मिळेल आम्हाला, मला सांगा बरं, इकडे येण्याचा. आणि इकडे आल्यानंतर सन्मार्ग मिळाला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर शेवटची गोष्ट सांगतो की लेखकाला काय जमतं, काय बघत असतो तो, काय तो न्याहाळतो, त्याची दृष्टी वेगळी का असते? त्याची दृष्टी वेगळी असते म्हणून तो लेखक असतो. तो शब्दांच्या पलीकडचं सांगत असतो. असा कार्यक्रम होता ना टीव्हीवर, शब्दांच्या पलीकडे, असा होता शब्दांच्या अलीकडे नाही ना, शब्दांच्या पलीकडे म्हणजे शब्दात दडलेलं खूप असतं. एक साधू होता, तो असा बाजारात फिरत होता, सकाळची वेळ होती, अंगावर असं शाल घेतली होती भगवी, आणि तो असा चालत असताना चोर आला. चोराने काय केलं, ती भगवी शाल अशी उचलली, उचलली आणि पळाला. चोर मगाशी कोणतरी सांगत होतं तसं ट्रेनमध्ये चोर हा काय तुम्हाला दाखवून नाही चोरी करत ना, हे बघा तुमचे पाकिट मारलेले आहे मी, असं नाही. तो चोर आला तर चोराने शाल उचलली आणि पळायला लागला. बघा साधूच्या ठिकाणी लेखक आहे असं समजा. साधूने त्याच्याकडे असं नीट पाहिलं, मिश्किलपणे हसला आणि काय बघत होता, शाल घेऊन चाललाय तिकडे, बरं का. तो शाल घेऊन तिकडे गेला चोर, साधू इकडे पळायला लागला. लोकांना कळे ना, अरे चोर तिकडे पळाला आणि हा साधू इकडे काय पळतोय, हा संन्याशी इकडे कुठे पळायला लागला. म्हणून त्यांनी संन्याशाला अडवलं आणि विचारलं, चोर सोडून संन्यासी. तर संन्याशाला पकडलं आणि विचारलं, अहो तुमची शाल चोरीला गेली हो, चोराने चोरली हो, चोर तिकडे पळाला हो, मग तुम्ही इकडे काय पळताय? तर त्या संन्याशाने दिलेलं उत्तर हे लेखकाच्या मनातलं उत्तर असतं. संन्याशी काय म्हणाला माहिती आहे? संन्याशी म्हणाले, मी बरोबर पळतोय, मला अडवू नका, मी त्या दिशेला जातोय, चोर इकडे गेला मला माहिती आहे, कारण मला पण चक्षु आहेत, मला डोळे आहेत, अंतचक्षु आहे आणि मी त्याला पाहिलेलं आहे, पण मी इकडे पळतोय कारण तिकडे गेल्यावर मी स्मशानाकडे जाणार आहे, त्या स्मशानामध्ये मी जाऊन बसणार आहे, कारण शेवटी तो तिथेच येणार आहे. हे शेवटपर्यंत जे सत्य असतं ते पटकन सत्य सांगायला हे काही सिरियल नाही आहे, कळलं की नाही? त्यामुळे सत्य पटकन नाही सर, अंशांशाने प्रकट होतं. आणि लेखक नेहमी अंशांशाने प्रकट होतो. तो अंशांशाने प्रकट झालेलं सत्य ते आत्मदीप भव, स्वयंदीप भव, त्यातलं जे सत्य असतं ते सत्य सौंदर्यानं नटवणं याला ललित लेख म्हणतात. आणि ते अंतरी जे धावे स्वभावे बाहेर असतं, म्हणून ते अनुभवे अंतरी जैसे यांनी तैसे आपण सगळ्यांनी अनुभवावे अशी विनंती आपणास करतो.